गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज सकाळच्या पारी व्हिडिओ बनवाय घेतला मी. त्याचं कारण पण तसंच आहे, विषय तसा झाला आहे. तर त्याचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावा म्हणलं, सगळ्यांना एकच प्रश्न पडला आहे, तर त्याचं उत्तर द्यावा म्हणलं तुम्हाला. नाहीतर मी नाही काय बोललं तर तुमच्या मनात आणखीन माझ्याबद्दल पण गैरसमज निर्माण व्हायचा बघा. म्हणून म्हणलं चला थोडंसं बोलावं तुमच्या संग. माझं स्वयंपाक मी सगळं बनवायचं ठेवलं आहे, तर का गपके काम पण तसंच आहे माझं, म्हणलं सांगावंच तुम्हाला पहिल्यांदा. तर बघा, ह्यांनी काल व्हिडिओ टाकला होता, तर त्यांनी व्हिडिओ टाकला होता बघा त्यांच्या चॅनलला. तर त्याच्या खाली बरेच कमेंट आले होते माझ्याबद्दल. तर म्हणलं तुमच्या संग बोलावं, नेमकं काय झालं होतं, मी का तसं करत होते, तर सांगावं म्हणलं. तर बघा, भाऊजींनी व्हिडिओ टाकला आणि तो मी पण बघितला होता. आणि त्याच्या आधी माझं दुखत पण होतं, तोच व्हिडिओ बघून मला वाटतं भाऊजींनी व्हिडिओ टाकला बघा. आणि मला त्या व्हिडिओ खालच्या कमेंट वाचून लय टेन्शन आलं होतं. म्हणलं माणसं किती अर्थाचा अनर्थ करतात, माझं पण काय नाही त्या कमेंटचं, पण ह्यांच्याबद्दल मला लय वाईट वाटलं. मला त्या दिवशी खरंच लय करमलंच नाही बरं का, आणि काल पण नाही करमलं. आणि ह्यांना म्हणत होते मी, व्हिडिओ बनवायचा आहे तुमचं तुम्ही बनवा एकटं, मला घेऊ नका त्यात. तर परवाच्या व्हिडिओमध्ये पण तसंच झालं होतं आणि कालच्या पण. तर झाला विषय होता की त्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणत होता प्रियंका नाराज दिसत होती आणि मी त्या कोपऱ्यात बघा उभा राहिले होते आणि तिथनं बघत होते. त्याचं कारण पण तसंच आहे. तर हा मी बघत होते तिथनं. आणि त्याच्या आधी विषय झाला होता की ह्यांनी मला म्हणले होते बघा रील्स बनव, कारण त्या दोन मुली बघा रील्स बनवत होत्या, म्हणजे त्या रोजच बनवायच्या आणि त्यांच्या आयडीला टाकायच्या. त्याच्याच नादाने ह्यांनी मला म्हणलं चल रील्स बनवू, टाईम आहे मला पण. आणि ह्यांनी जरा निवांतच होते त्या दिवशी, रील्स पण नव्हती टाकाय, त्याच्या आदल्या दिवशी पण नव्हती टाकायला बघा. तर माझं दुखत होतं आणि मी काम उरकलं कना कना दुपारपर्यंत आणि अशी इथं दिवाना लोळत होते, म्हणजे मला लई फिरल्याने हे होत होतं बघा. म्हणजे माझी मनस्थितीच नव्हती ती रील्स बनवायची. मी ह्यांना तरी म्हणते अहो नको मला बनवायला नको म्हणलं, माझा मूड पण नाही म्हणलं, आणि तुमचं तुम्ही बनवा म्हणलं बनवायचं तर. तरी ह्यांनी मला जबरदस्तीने उठवून नेलं चल म्हणून. आणि तिथं त्या मुली रील्स बनवत होत्या, मला म्हणलं चल आपण तिथं बनवू. आणि एक तर त्यांच्या त्यात तर मला बनवायची पण नव्हती, म्हणजे एकतर मला ह्यांच्या पुढंच करायचं कसं तरी होतं, म्हणजे एवढं जमत नाही, त्यांच्या देखता कधी करायची. आणि माझं दुखत होतं म्हणून नको म्हणलं. तर हे झालं त्याचं कारण. आणि ह्यांनी मला बळबळ उठून नेलं म्हणून मी तसं बघत होते आणि ह्यांना हसत होतं बघा. आणि मी मी पण हसले बरं का, असं नाही की उगाच तुम्हाला काहीतरी वाटाय नको, एकदा बघायचे एकदा हसायचे, म्हणजे माझं मनच नव्हतं का म्हणून काय माहिती. आणि त्यातमध्ये तुम्ही म्हणता, तुम्ही म्हणजे प्रियंका ताई तुम्ही तिथं बोलला होता की दोन दिवस बाहेर चला, नाहीतर घराला कुलूप लावा, कोणीच थांबायचं नाही घरात. हा हे पण बरोबर आहे, मी म्हणले होते बघा तिथं, कारण की बघा मला घरात बसून बसून लय कंटाळा आला होता आणि बरेच दिवस झाले ह्यांनी मला बाहेर पण नेलं नव्हतं आणि माझं दुखत होतं, माझं मनच नव्हतं लागत घरात. म्हणलं इथल्या इथं तरी कुठंतरी ह्यांनी मला थोडा वेळ न्यावं. मी दोन तीन दिवस त्यांच्या आधी पण मागं लागले होते. त्या दिवशी रविवार पण होता, तेव्हा राधू पण म्हणली होती मम्मी पप्पाला म्हणणं आपण बाहेर जाऊयात म्हणून, आणि ह्यांनी आम्हाला काय नेत नाहीत मनाने पण, आणि म्हणलं तरी नेत नाहीत. त्यांच्या मनाचा खेळ आहे बघा हा, आलं मनाला तर न्यायचं त्यांच्या संग, नाहीतर नाही. आणि ह्यांनी नकोच म्हणलं, मी म्हणलं होतं व्हिडिओ चालू करायच्या आधी पण नको म्हणलं, म्हणलं आता तरी नेतं ना, मला थोडं कसं तरी होतं आहे घरात आणि बरेच दिवस झालं कुठं घेऊन पण गेले नाहीत, पण त्या दिवशी पण आम्हाला घेऊन गेले नाहीत. तर ह्यांना वाटायचं की आपण जायचं बाहेर आणि त्या दोघीजण इथंच राहायच्या. त्यांचं मला नाव घ्यायचं नाही, उगाच त्यांचं नाव कशाला घ्यायचं सारखं सारखं व्हिडिओमध्ये. पण त्यांचं पण बरोबर आहे, घरी कोणीतरी पाहिजे आणि त्यांना ठेवून कसं आपण जायचं फिरायला, हे पण बरोबर आहे. माझ्या परत हे पण डोक्यात आलं बघा, म्हणलं जाऊ द्या नको विषय वाढवायला. आणि सगळ्यांनीच बाहेर जायचं म्हणलं की गाडीवर जागा पुरणार नाही, छोटीशी गाडी आणि त्यात आम्हीच बसायची पंचायत त्या गाडीवरती, पोरं राधा ओम दुर्गा मी ह्यांनी हे कसं पण ॲडजस्ट करू शकतो, पण बाकीचे नाही ना. मग नको म्हणलं तर मग मी गप्प बसले माझे मी, आणि रील्स पण नाही बनवले बघा त्यांच्या संग. मग ह्यांनी पण माझ्या संग परत काय लय बोलले नाही आणि लय फोर्स पण केला नाही चल म्हणून रील्स बनाय, नाही बनवले आम्ही त्या दिवशी. परत संध्याकाळी स्वयंपाक हे केला आणि काल पण ह्यांनी व्हिडिओ बनवला, तिथं पण मला बसू वाटत नव्हतं, कारण मी भाऊजींच्या व्हिडिओ खालच्या कमेंट वाचल्या होत्या, मला लय वाईट वाटलं ह्यांच्याबद्दल. लोकांनी पण काय पण उठून सुटून बोलतंय आणि त्यांनी पण तसंच बोलले होते बघा व्हिडिओमध्ये. ते दोघांनी व्हिडिओ टाकला होता, मला लय वाईट वाटलं. म्हणजे आपल्या आपल्याला माहीत असतंय ना स्वतःचा नवरा कसा असतोय कसा नाही, पण एवढं पण सारखं त्या त्या शब्दाचा तोच अर्थ निघत नाही ना, हे पण बरोबर आहे बघा, तिथं तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. म्हणून मला ते कमेंट वाचून लय वाईट वाटलं बघा. तरी पण मला ह्यांनी व्हिडिओमध्ये तिथं बसवलं, आधीच तर मला तसं होत होतं आणि नको म्हणलं तरी बसवलं. आणि तुम्ही सगळेजण म्हणत होता प्रियंका ताई नाराजच दिसतात, माझं मनच नव्हतं, माझ्या डोक्यात सारखं गिरून गिरून त्या कमेंटच येत होत्या, का म्हण काय माहिती, कारण सगळ्या कमेंट ह्यांच्याबद्दलच होत्या. मला लय राग आलता त्या कमेंटचा. म्हणजे लोक बघा ना एका शब्दाचा अर्थ कुठं कुठं नेतात, कुठपर्यंत पोहोचू शकतात. म्हणून ना ते ह्यांनी व्हिडिओ बनवत होतं, मी तिथं बसले होते, माझं लक्ष कुठं होतं मलाच माहिती नाही.
तर हा असा विषय झाला होता बघा. आणि दुर्गा पण होती माझ्याजवळ, दुर्गाने पण व्हिडिओ बनवून दिला नाही काल. मी दोनदा तीनदा तिला बाहेर सोडली आणि परत लेकरांजवळ बाहेर दिली. राधू पण शाळेमध्ये गेले होते, शेजारचीच लेकरं इथं होती पोरं बघा. मग त्यांच्याजवळ थोड्या वेळ दिली, मग तिथनं पुढं ह्यांनी व्हिडिओ बनवला. आणि तुम्ही म्हणत होता प्रियंका ताई का आजच्या व्हिडिओत बोला नाहीत, म्हणजे ह्यांच्या बघा मला पण बोलू वाटत होतं. आणि पण ह्यांनी एकदा व्हिडिओ बनवायला चालू केलं ना, बोलायला चालू केलं ना, कुठंच थांबत नाही. आणि विषय असं होतं, मी एखादा शब्द बोलला की ह्यांचं बोलायचं होतं, मग मग वाटतं माझ्यामुळं कशाला उगाच नाही का, मग मी कुठल्या टायमाला बोलणार. म्हणजे एकतर मला मूडच नव्हता बोलायला, पण त्यातनं पण मला ना इच्छा झाली होती माझी व्हिडिओमध्ये बोलावं, पण वाटलं परत आणखीन माझ्यामुळे ह्यांचं थांबायचं, परत आणखीन काहीतरी व्हायचं, म्हणून नकोच म्हणलं. ते खरं असो खोटं असो मला काय त्याचं घेणं देणं नाही म्हणलं, म्हणून माझी मी गप्पच बसले होते. म्हणून म्हणलं आता माझ्या व्हिडिओत तरी तुम्हाला सांगावं. काय होतंय तुला सारखंच सारखीच रडती वरडती, काय होतंय? हां उठली झोपेत ना काय होतंय किरकिर करा. सगळ्या लेपाटाच्या सारे सारे रगाच्या ह्याच्या घड्या घालायच्या. तर दुर्गा माव झोपली होती उशीरपर्यंत. तर हे झाली तुमचं कमेंटचं उत्तर बघा. आणि आणखीन एक कमेंट आहे, पण मला तो विषय घ्यायचा होता, पण ह्यांनी म्हणलं जाऊ दे कशाला चार वेळा तिथं गिरवते फोनबद्दलच बघा. तर जाऊ द्या, मला माहिती आहे ना खरं काय खोटं काय, कोणी काय का म्हणा तिकडं, मला नाही सवय सगळे सांगायची. जाऊ द्या तिकडं, दोन कमेंट आणखीन येऊ द्या मला, उगाच कशाला विषय वाढवायचा आहे म्हणलं. तर माझे मला माहिती आहे मी काय केलं काय केलं नाही आणि कोण माझ्याबद्दल काय बोलतंय ते मला चांगलंच माहिती. मी ह्यांना म्हणलं मी ते पण बोलणार म्हणलं व्हिडिओमध्ये, ते म्हणलं जाऊ दे नको कोणाचं काय नाव घेऊ, तुला माहिती आहे ना तू काय केलंय का नाही केलंय, म्हणून मी आता गप आहे ह्यांच्यामुळं. नाहीतर मला त्या कमेंटबद्दल पण बोलायचं होतं, ती कमेंट तुम्हाला पण माहिती. ही झाली ही पहिली कमेंट, तुम्ही का गप्प बसला होता का बोलला नाही तर, आणि तुम्ही नाराज होता का, ही एक कमेंट. आणि दुसरी पण तुम्हाला चांगलीच माहिती आहे, पण मला नाही बोलायचं, ह्यांनी म्हणतात नको, म्हणून मी गप्प बसले. माझ्या मनात राहणार ते सुद्धा बघा, पण आता काय करू, ह्यांच्यामुळे मला गप्प बसायची बारी आली आहे. जसं की बघा बाकीच्या व्हिडिओमध्ये सगळं सगळं सांगतात, खडा ना खडा सांगतात, तसंच मला पण सांगा वाटतंय. जाऊ द्या आता नको विषय वाढवायला, मला स्वयंपाक पण करायचा आणि टाईम पण लय व्हायला लागला. ह्यांनी आता आंघोळ केली, आंघोळीला गेले होते सकाळी, राजूला डबा हे दिलाय करून, आणि आता मला स्वयंपाक करायचा, सगळा राडा पसारा तसंच आहे, भांडी तशीच आहे. तर घेते आवरून पटापटा. अकरा वाजत आल्यात बघा, माझं काय सुद्धा काम नाही झालं, सगळं आहे तसंच आहे. मग पहिला व्हिडिओ बनवा म्हणलं. तर चला मी आता उरकून घेते. राधू येईन साडेबारा वाजता शाळेतनं, परत तिला शाळेतनं आलं की ट्युशनला जावं लागतं, एक दीड तास असते, लगेच दोन वाजता ट्युशनला जाते. मग लेकरांना जेवण बनवावं लागेल आता. दुर्गा खेळते, तिला आंघोळ घालायची, दुर्गा मावच राहिले आंघोळीचे बघा, बाकीचे सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या.
काय करते? हा, नको ना राडा घालू बाळा, मला पसारा आवरायचा पिल्लू. लागली राडा रपाटा घालून. चल इकडे, औषध पण पाजायचंय तिला. चल दर, बाय बाय कर. मोबाईल देत नव्हती दुर्गा व्हिडिओ बनाय, बळच घेतलं. ह्यांना म्हणलं तुमचा मोबाईल द्या, म्हणजे मला हे मोबाईल दे. ह्यांनी तिला मोबाईल दिला, मग दुर्गाने मला मोबाईल दिला माझा. हाय दुर्गा, चल बाय बाय कर. तू कशी करते बाय बाय? दाखवा म्हणलं थोडीशी पारोशी दुर्गा कशी दिसते. हाय पिल्लू, हां बाय बाय.